जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बठाण तालुका मंगळवेढा येथील भीमा नदी पात्रातून गौण खनिजचे सर्व नियम धाब्यावर बसवून संबंधित ठेकेदार मनमानी पद्धतीनं वाळू उपसा करीत असल्यानं राष्ट्रीय हरित लवाद यांनी घालून दिलेल्या नियमाचाही अवमान होत आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी येथील ठेका तात्काळ रद्द करावा अशी मागणी बठाण येथील ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे केली आहे. बठाण येथील भीमा नदी पात्रातील गाळ मिश्रित वाळूचा शासनाकडून जाहीर लिलाव झालाय. सदर ठेकेदारावर रात्रंदिवस गाड्यांना पावत्या न देता बिगर पावतीची वाहने भरून सोडली जात असल्याचा प्रकार घडत आहे. जेसीबीच्या साहाय्यानं वाळू उपसा केला जात असल्यानं दहा ते पंधरा फुटांपर्यंत खड्डे पडल्याचं चित्र आहे. येथे जवळपास शंभर गुंडांचं साम्राज्य असल्यानं रस्त्यावरून शेतकरी व नागरिक जात असताना त्यांना दमदाटी केली जाते. सदरच्या दहशतीमुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरवून बीडसारखी परिस्थिती निर्माण होऊ पाहत आहे. या निवेदनाच्या प्रती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, प्रांताधिकारी बी आर माळी, तहसीलदार मदन जाधव यांनाही या प्रती देण्यात आल्या असून या निवेदनावर भारत बेदरे, विकास बेदरे, विश्वास बाबर, बंडू बेदरे, चंद्रकांत बाबर, बंडू भोसले, सचिन बेदरे, किसन बेदरे, महादेव बेदरे आदींच्या सह्या आहेत. आणि बठाण येथील भीमा नदी पात्रातून वाळू भरून जाणारा बिगर पावतीचा टिप्पर पोलिसांच्या मदतीनं महसूल प्रशासनानं पकडून अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आतापर्यंत जवळपास अनेक बिगर पावती टिप्परवर कारवाई झाल्यानं संबंधित ठेकेदाराकडून पावती न देता केवळ पैसे घेऊन वाहने वाळून भरून दिली जात असल्याचं कारवाईवरून उघड होत आहे. नुकतंच शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी या बठाण येथील अवैधरित्या व नियम मोडून वाळू उपसा होत असल्याचा आरोप करीत काही व्हिडिओ सोशल मीडियावर टाकत जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी कारवाई करावी असं आवाहन केलं होतं. तर आता ग्रामस्थांनी महसूल मंत्र्यांना निवेदन देत मागणी केली. आता आमदार समाधान आवताडे याबाबत विधानसभेत आवाज उठवणार का हेच आता पाहावं लागेल.